सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना आणत असताना दोन हजार बावीस ते आत्तापर्यंतचे जे आकडे सांगतात की जवळपास लाख सव्वा लाख आपल्या या महाराष्ट्रातील महिला बेपत्ता आहे आता सरकार याला कारण सांगतं की काही महिला बेपत्ता होतात आणि सापडतात त्यामुळे आकडे जास्त पण हे खोटे आहे कित्येक उदाहरणं अशी आहेत आत्ता माझ्याकडे काल एक उदाहरण आलं पंधरा वर्षाची मुलगी निफाड पोलीस स्टेशनमधून निफाड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली पंधरा वर्षाची मुलगी तीन महिने झाली नाही अशा प्रकारची तक्रार आली वेगळ्या तक्रारी वेगळ्या भागातून येत असताना सरकार असे गुन्हे लपून ठेवण्याचं काम करत इकडे लाडकी बहीण म्हणत असताना सव्वा लाखाच्या आसपास महिला बेपत्ता मग या महिलांचं पुढं काय झालं होतं मला कुठं काय गेल्या का कोणत्या अवैध व्यवसायात गेल्या का याचा तपास होण्याची आवश्यकता काही ठिकाणी मानवी तस्करी होते है का हे सुद्धा पाहण्याची आवश्यकता आहे योजना दूत नावाचं एक नवीन भूत सरकारने आणलेलं आहे तीनशे कोटी रुपये त्याच्यावर खर्च करणार आहे पन्नास हजार दूध नेमणार आहे हे ने कशासाठी सरकारकडं माहिती प्रसारण खातं आहे वेगवेगळ्या खात्याच्या प्रसिद्धीसाठी वेगवेगळा निधी भरलेला आहे हा निधी सगळा असताना योजनेचा प्रसार करण्यासाठी दूध नेमणं म्हणजे त्यांना कार्यकर्ते मिळत नाही घरी जायला भाडोत्री लोक यांना पाहिजे लोकांच्या घरी मतं मागायला लोक जनता यांच्या कार्यकर्त्याला विचारत नाही फुकट आणि म्हणून अशा पद्धतीनं दूध आणण्याची वेळ या सरकारवर आलेली आहे सरकारच्या निधीचा हा मला असं वाटतं अपव्यय आहे या निश्चित याला आम्ही विरोध करू हे दूध हे दूध मग इलेक्शनच्या काळात काय करणार आहे आचारसंहितेमध्ये बसणार आहे का प्रचार करणार आहे का यांचा प्रचार करणार आहे याद यांच्या कार्यालयातून ठरणार आहे का म्हणून ही योजना कार्यकर्ते नसणाऱ्यांनासाठी ही योजना जनता ज्यांना लाताडते त्यांच्यासाठी आणण्याचा प्रयत्न सरकारचा आहे याला निश्चित आम्ही विरोध करू